नियम डावलून मर्जीतील ठेकेदारांना कामाचं वाटप, आदिवासी वसतिगृहातील जेवण निविदा प्रक्रियेची चौकशी करा, मनसे. दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी वसतिगृहांमध्ये जेवणाच्या निविदा प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात घोळ असून सन 2023-24 नंतर NICची कोणतीच प्रक्रिया पार न पडता मर्जीतील ठेकेदारांना जेवणाच्या कामाचं वाटप करण्यात आलंय. या विषयाची चौकशीची मागणी मनसेच्या वतीने आदिवासी मंत्री, जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून मनसेच्या वतीने जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांनी केली आहे. यवतमाळ जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्यातील वसतिगृहात विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या जेवणात मोठ्या प्रमाणात तक्रारी, अनियमितता आढळते. संबंधित विभागाकडून जेवणाची निविदा प्रक्रिया सन 2023-24 मध्ये ही प्रक्रिया पार पाडण्यात आली, परंतु त्यानंतर सन 2024-25 साठी वाटप करण्यात आलेल्या जेवणाच्या निविदा प्रक्रियेत सर्व नियम डावलून ऑनलाईन पद्धतीने वाटप न करता आपल्या मर्जीतील ठेकेदारांकडून कोटेशन मागून कामाचे वाटप करण्यात आले आहे. दर महिन्याला संबंधित ठेकेदाराला 5 ते 7 लाखांचं बिल निघते. असं पाहता 10 महिन्याचे बिल अंदाजे 70 लाखाच्या जवळपास असताना सुद्धा ऑनलाईन पद्धत न वापरता कोटेशन करून मर्जीच्या ठेकेदारांना कामाचं वाटप करण्यात आलंय. संबंधित विभागाने सन 2023-24च्या ठेकेदारांकडून ठरवण्यात आलेल्या रकमेवर कोणत्याच प्रकारची वाढ होणार नाही अशा स्वरूपाचा करारनामा लिहून घेतला आणि नंतर सन 2024-25 मध्ये आपल्या मर्जीतील ठेकेदारांना जुन्या ठरलेल्या दरांवर 20% वाढ देऊन संपूर्ण जिल्ह्यातील वसतिगृहातील जेवणाच्या कामाचं वाटप करण्यात आले. ही सर्व प्रक्रिया संशयास्पद असून मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि ठेकेदार यांच्यात आर्थिक देवाणघेवाण होण्याची दाट शक्यता असून ही सर्व प्रक्रिया पार पाडताना कोणत्याच प्रकारचे शासकीय नियम न पाळता सरसकटपणे आपल्या मर्जीतील ठेकेदारांना कामाचं वाटप करण्यात आल्याचा आरोप मनसेचे अनिल हमदापुरे यांनी या प्रसंगी केला. असाच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात झाला असून ही सर्व प्रक्रिया वादाच्या व संशयाच्या भोवऱ्यात आहे. विशेष म्हणजे सरकार एवढा खर्च करूनही विद्यार्थ्यांना सकस व गुणवत्तेचा आहार मिळत नाही. सर्व नियमांना डावलून करण्यात आलेल्या या प्रक्रियेला तात्काळ रद्द करून नव्याने ऑनलाईन पद्धतीने सर्व वसतिगृहातील जेवणाच्या कामाचं वाटप करण्यात यावं. तसेच सर्व नियमांना डावलून करण्यात आलेल्या प्रक्रियेला दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी या प्रसंगी आदिवासी विकास मंत्री, जिल्हाधिकारी यांना निवेदनातून करण्यात आली. या प्रसंगी प्रामुख्याने मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे, सोनू गुप्ता, तुषार चोंडके, लक्की छांगाणी, सौरभ अणसिंगकर, शुभम नांदुरकर, पोलीस घोडमारे, प्रतीक चौधरी, अनिकेत सुरटकर, बबलू मसराम, अक्षय सयाम, मयूर कारंजकर यांसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau reporter Kailas Kodape, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.